गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोलगी पोलीस ठाण्यात गणेश मंडळांची बैठक. रवींद्र वळवी. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोलगी पोलीस ठाणे येथे दिनांक ऑगस्ट 16 रोजी गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. गणेशोत्सव शांततेत आणि सुरक्षितपणे साजरा करण्याच्या दृष्टीने या बैठकीत पोलीस प्रशासनाकडून मंडळांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. गणेशोत्सवादरम्यान कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी पोलिसांनी मंडळांना विशेष काळजी घेण्याचे आवाहन केले. आक्षेपार्ह घोषणा, प्रक्षोभक देखावे किंवा फलकांचा वापर टाळावा. तसेच मिरवणुकांमध्ये महिला आणि लहान मुलांची छेडछाड होणार नाही याची दक्षता घेण्यास सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणुकीत डीजे आणि डॉल्बी साऊंडचा वापर करण्यास सक्त मनाई असून पारंपरिक वाद्यांचाच वापर करण्याचे आवाहन करण्यात आले. मिरवणुका वेळेत सुरू करून वेळेत संपवाव्यात, तसेच मिरवणुकीचा मार्ग ऐनवेळी बदलू नये अशा सूचनाही देण्यात आल्या. मिरवणुकीत कोणत्याही प्रकारचे शस्त्र, ज्वलनशील पदार्थ किंवा अंमली पदार्थांचे सेवन करून सामील होऊ नये, असेही पोलिसांनी स्पष्ट केले. मिरवणुकीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांची राहील, असेही सांगण्यात आले. अंमली पदार्थ विरोधी जनजागृती. या बैठकीत अंमली पदार्थ विरोधी सप्ताहाच्या निमित्ताने जनजागृती अभियान संदर्भातही मार्गदर्शन करण्यात आले. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे होणारे दुष्परिणाम आणि व्यसनांपासून दूर राहण्याचे महत्त्व यावर उपस्थितांना माहिती देण्यात आली. या बैठकीला मोलगी परिसरातील 30 ते 35 गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यात प्रदीप तडवी, गोरख भोई, सुनील वसावे, जगदीश तडवी, प्रकाश सोलंकी, कालू शेठ आणि राहुल बोर्दे यांसह अनेक गणेश भक्त सहभागी झाले होते. तसेच पोलीस हवालदार धनगर, राहुल महाले आणि अनिल नागरगोजे हेही उपस्थित होते.